अख्ख्या भारतातले सगळे राज्य फिरून आज तो माघारी येतोय. चला.
मित्रांनो, ऑल इंडिया टूर, बारा ज्योतिर्लिंग, संपूर्ण भारत, जवळपास वीस हजार किलोमीटर गाडीवर फिरून आपला भाई स्वप्नील आया आहे. स्वप्नील आल्यानंतर त्याचं स्वागत कशा प्रकारे केलं आम्ही, हे ह्या पूर्ण व्हिडिओत आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही जवळपास वीस हजार किलोमीटर गाडीने ट्रॅव्हल करणे आणि ते पण आपल्या घरापासून एवढ्या लांब जाणे, ही काही खायची गोष्ट नाही मित्रांनो. त्याच्यासाठी पण एक जिद्द लागते आणि एकदम इच्छाशक्ती लागते. कुणाचं पण काम नाही ते. आपल्याला बघायला किंवा बोलायला एकदम सोपं वाटतं, पण ते एक एक इम्पॉसिबल आहे. म्हणजे पॉसिबल असू शकतं, पण त्याच्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रचंड असं साहस लागतंय. ते स्वप्नीलने करून दाखवलंय. चला बघूया व्हिडिओ आता. स्वप्नील आल्यानंतर कशा प्रकारे त्याच्या घरी त्याचं स्वागत झालं, काय झालं.
मित्रांनो, फायनली आज swapnil devade येणार आहे. स- अख्ख्या भारतातले सगळे राज्य फिरून आज तो माघारी येतोय. चला, त्याच्या स्वागतासाठी आम्ही थांबलोय. आदित्य थांबलाय. आता फटाकडा वाजवणार आहे. बघूया तो आल्यावर काय होतंय.
बंद नाही केला मी व्हिडिओ, चालूच आहे.
आदित्यने आला आला, आदित्यने आधीच लावली.
काय आदित्य, फटाकडा बिटाकडा काय?
ये, आला. Yes! आला गडे.
काय अजय, लय आठवण काढत होती माझी.
लाव की अजून एक.
तांदूळ आणायचे राहिले बघा, फुलं टाकायचे.
काय झालं? खायचं तो पेढा.
पाया पडतो, आजीच्या पाया पडतो का देवाच्या का.
आजीच्या पाया पडतो. आजी म्हणते बाबा पाया पड, पाया पडतो.
गार बाई, कुठं गार.
काय काय म्हणत होती तू?
काय नाही म्हणजे बाई, आता मला थंडी भरली अंगात.
नाही, तू काय ते म्हणायची पहिली सारखी, माघारी फिर, माघारी फिर.
हा, माघारी फिर म्हणायची आहे. कुठे गेलाय तर तू माघारी येत मोरच जायचं होय.
हा, अरे मोर कुठं तवा अख्खा देश फिरायचा होता मला. मी माघारी फिरायसाठी गेलतो का तवा?
आता काय करायचं? लताला फोन कर, आला दिल्ली.
आजी लता ही आजीची कुठे आहे? इकडे ये, आदित्य. आ, लता ही आजीची लेक आहे, म्हणजे आमची आत्या आहे. आजीला दिवसात एकदा तरी आ- आत्याला फोन केल्याशिवाय राहत नाही.
आणि ती बी साडीला बी घरात थांबत नसते. आज बी म्हणला कवा येत.
मित्रांनो, अख्खा देश फिरून आल्यानंतर अं, त्याचा प्रवास यशस्वी झाल्याबद्दल अभिनंदन.
Thank you.
ये.
Thank you.
Photo नाही, व्हिडिओ आहे.
येत.
हा.
मित्रांनो, हीच ती गाडी बघा ही ऑल इंडिया टूर, बारामती महाराष्ट्र ते बारा ज्योतिर्लिंग.
नाही नाही, म्हातारीला नाही गिराईक सगळं फुलाचा गत्ता.
तीच गाडी फिरून आली अख्खा देश.
दे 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 दे, मी मी देतो आजीला.
अय्यो, आता दे, आजीला देते.
इंजिनचं काम केलं एकदा.
मित्रांनो,
अय्यो, मला इतक्या जवळ
आजी वरती बघ, वरती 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 वरती.
ठीक गेले इकडं.
अजय, का फटाकडा वाजवती?
अय्यो.
का फटाकडा वाजवती?
फटाकडा का वाजवते?
फट
आल्यो ना, तो आलाय माझा फिरून.
कुठून?
फार दिल्ली नाही दिल्ली.
होय.
हा, दुसऱ्या मुलखातून.
तू गेलते कधी?
काय रे माहिती, मी जायची वर. हो. माघारी ये म्हणायची त्याला सारखी, फोन आला.
मित्रांनो, तो घरी आल्यानंतर त्याच्यासाठी काय स्पेशल बनवलं होतं ते सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये आहे. नक्कीच पुढचा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.